आज आपण एका अशा गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत जी गोंदिया शहरातील प्रत्येक नागरिकाला रोज अनुभवायला मिळते. ही समस्या आहे रस्त्यांवर मोकाट फिरणाऱ्या जनावरांची. गोंदियाच्या प्रमुख रस्त्यांवर, चौकांमध्ये, अगदी बाजारपेठेतही ही जनावरे बिनधास्त फिरताना दिसतात. त्यांच्यामुळे होणारे अपघात आणि निर्माण होणाऱ्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या समस्येची गंभीरता, त्याचे परिणाम आणि संभाव्य उपाययोजनांवर चर्चा करणार आहोत. गोंदिया शहरातील रस्ते मोकाट जनावरांसाठी जणू काही त्यांचे घरच बनले आहे. ही जनावरे रस्त्याच्या मधोमध बसतात, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. विशेषतः संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी जेव्हा ही जनावरे काळोखात स्पष्ट दिसत नाहीत, तेव्हा अपघातांची शक्यता अधिक वाढते. यामुळे अनेक लोकांना गंभीर इजा होऊ शकतो, तर काहींना आपला जीवही गमावा लागू शकतो. मग प्रश्न असा पडतो की या समस्येची मूळ कारणे काय आहेत? पहिले कारण म्हणजे जनावरांच्या मालकांचा निष्काळजीपणा. अनेक मालक आपल्या जनावरांना चरण्यासाठी मोकळं सोडून देतात. दुसरं कारण म्हणजे स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. यावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यामुळे ही समस्या वाढत चालली आहे. गोंदिया शहरातील ही समस्या केवळ प्रशासनाची नाही, तर आपली सर्वांची आहे. आपण सर्वांनी मिळून यावर आवाज उठवला तरच यातून मार्ग निघेल. गोंदिया शहराला अपघात मुक्त करण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत चालवण्यासाठी यावर तातडीने उपाययोजना होणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं, या समस्येवर आणखी काय उपाय करता येतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.